होमिओपॅथिक डॉक्टर, महाराष्ट्रामध्ये होमिओपॅथी, आयुर्वेदिक, ॲलोपॅथी या विविध पॅथीचे डॉक्टर्स प्रॅक्टिस करतात. आपल्या आपल्या परीने ते रुग्णांना बरं करण्याचा प्रयत्न करतात. याच अनुषंगाने आणखीन एक बोलायचं आहे. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी मध्ये सांगितलं होतं की प्रत्येक पॅथीच्या डॉक्टरला दुसऱ्या पॅथीचं नॉलेज असावं. होमिओपॅथी डॉक्टरांची एक अडचण होती, त्यांना ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्यासाठी जी परवानगी हवी होती आणि त्या परवानगीसाठी अनेक वर्ष लढा उभारण्यात आला. Maharashtra University of Health Science त्या विद्यापीठाने होमिओपॅथिक डॉक्टरांसाठी एक ccmp नावाचा कोर्स केला. पण काही दिवसात मात्र या सगळ्या गोष्टीला विरोध होतोय. त्या अनुषंगाने माझ्याबरोबर काही होमिओपॅथिक डॉक्टर आहेत, त्यांना आपण नेमकं विचारू या ccmp कोर्सबद्दल काय आणि जनसामान्यांसाठी होमिओपॅथी डॉक्टर किती सेवा करतात आणि किती फायद्याची.
हो सर, हे 2014मध्ये विधानसभेमध्ये अप्पर अँड लोअर हाऊसमध्ये हा कायदा पारित झाला. त्याला IMA संघटना पुणे यांनी विरोध केला, पण कोर्टाने, माननीय उच्च न्यायालयाने कुठेही त्याला स्टे दिला नाही त्या कोर्सला किंवा ॲडमिशन थांबवले नाहीत. आज 10,000 डॉक्टर या ccmp कोर्सवरून उत्तीर्ण झालेले आहेत. सरकारने जो कायदा बदल केला आणि रजिस्टर करून या ccmp डॉक्टरांची नोंदणी करा असं त्यात स्पष्ट नमूद केलेलं आहे.
मला थोडंसं थांबवतो तुम्हाला. म्हणजे तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते MCIच्या रजिस्ट्रेशनमध्ये येत नाही?
MM क्लॉज 28मध्ये ते रजिस्ट्रेशन येतं. पण यांच्या कुठल्याही, आम्हाला काय म्हणायचं की आम्ही कुठल्याही यांचा हक्क म्हणजे हाणून पाडणार नाही आहेत किंवा यांचा जो गैरसमज झाला की आज आमच्या ह्याच्यात घुसल्यानंतर उद्या तुम्ही इलेक्शन वगैरे लढत, तर आमचा असला कुठलाही उद्देश नाही आहे.
बरं,
आज मला सांगा सर, general practice करणारे किती डॉक्टर आहेत MBBS, हे तुम्ही सांगा मला सर.
हो.
हा, खेडोपाड्याने तर अगदी इंटेरियरला, मायक्रो इंटेरियरला कोणीच नाही आहे. आयुर्वेदिक डॉक्टर किंवा होमिओपॅथिक डॉक्टर सेवा देत आहेत.
काय होतं तुमच्या BHMSच्या सिलेबसमध्ये काय काय होतं सांगा.
तसं जर पाहिलं गेलं BHMS सिलेबसमध्ये सगळा सिलेबस जो आहे तो ॲलोपॅथीचे संलग्नित आहे. ॲनाटॉमी असेल, फिजिओलॉजी असेल, पॅथॉलॉजी असेल, FMT असेल, PSM असेल, बायोकेमिस्ट्री असेल, हे जे मेडिसिन असेल, सर्जरी असेल, हे सगळे सब्जेक्ट आम्हाला शिकवले जातात आणि त्याचं पूर्ण नॉलेज केलं जातं.
काय फरक आहे? नाही नाही, हो, तुम्हाला हे शिकवलं जातात.
फक्त फरक एवढाच आहे की फार्मॅकॉलॉजी जो विषय आहे तो डिफरंट आहे. तो ॲलोपॅथिक फार्मॅकॉलॉजी ॲलोपॅथिकवाल्यांना आहे, आम्हाला फार्मॅकॉलॉजी होमिओपॅथिक फार्मॅकॉलॉजी एवढंच फक्त. लाईन ऑफ ट्रीटमेंट he homeopathic दिली जाते आणि ॲलोपॅथीवाल्यांना ॲलोपॅथिक ट्रीटमेंट दिली जाते. त्यासाठी सरकारने एक आपल्याला उद्देशून एक कोर्स केला आपण ॲलोपॅथिक फार्मॅकॉलॉजीचा. तो एक वर्षाचा पूर्णपणे पूर्ण विचारपूर्वक युनिव्हर्सिटीने महाराष्ट्र सरकारनं तो कोर्स दिलेला आहे आणि पूर्ण विचारपूर्वक तो कोर्स फक्त गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलाच दिलेला आहे आणि त्यातून पूर्ण एक्झाम झाल्यानंतर, तो ट्रेन झाल्यानंतरच त्याला ते सर्टिफिकेट भेटतं. स्पेसिफिक मेडिसिन तुम्ही यूज करू शकता एमर्जन्सीमध्ये. हे असं करून त्यांनी आपल्याला हे दिलेलं आहे.
आपण समजून घेतोय कोर्स एक ठरलेला कोर्स आहे आणि त्या कोर्सनुसार ट्रीटमेंट करायची. मला एक आणखीन एक विचारायचं डॉक्टर साहेब, पुढे आणतो. आशा वर्कर जर ट्रीटमेंट देतात तर मग होमिओपॅथी डॉक्टरनी का नाही द्यावी?
देऊ शकतो. आशा वर्कर तरी 10वी 12वी हे झालेलं असतं आशा वर्करचं, पण होमिओपॅथिक डॉक्टर हा MBBS डॉक्टरांना जे काही सब्जेक्ट आहेत पूर्ण त्या टाईपमधून पूर्ण अभ्यासक्रम झालेला असतो. फक्त मेडिसिन हा जर भाग वेगळा सोडला, होमिओपॅथिक मटेरिया मेडिका आणि यांचं फार्मॅकोलॉजी, तर आशा वर्कर जर करू शकत तर होमिओपॅथिक डॉक्टर का नाही करू शकत? आणि गव्हर्नमेंटनी पूर्ण विचार करूनच हा जो 2014 आणि 16मध्ये हा कायदा पास करून ऑथॉरिटी देऊन यांनी पेपर तपासून पास करून मग कॅन्डिडेट बाहेर पडलेले ccmp
अच्छा, आपण पाहतोय पूर्ण कोर्स सिस्टमॅटिक सगळे परीक्षा सगळ्या गोष्टींनी असताना जर विरोध होत असेल, कोणाची बाजू घेऊन बोलायचं नाहीये. होमिओपॅथिक डॉक्टरची बाजू पण नाही आणि ॲलोपॅथिक डॉक्टरची बाजू पण नाही. बाजू त्या सामान्य माणसाची घ्यायची आहे ज्याला ताबडतोब मेडिकल ट्रीटमेंट जरुरी असते. आणि हीच बाजू लक्षात ठेवून जर सेंट्रल गव्हर्नमेंट याच्याबद्दल विचार करत आहे, याच्या उलट जर जाऊन बोलायचं म्हणलं तर असे असंख्य ॲलोपॅथीचे डॉक्टर आहेत ज्यांना होमिओपॅथी करायची आहे. असे असंख्य डॉक्टर आहेत, नावं घेण्यासारखे मोठे मोठे डॉक्टर आहेत ज्यांनी की ॲलोपॅथीचे शिक्षण केलंय आणि ते होमिओपॅथी प्रॅक्टिस करतात. आनंद आहे ना, कारण की उद्देश तो आहे माझ्याकडे आलेला रुग्ण बरा व्हायला पाहिजे.
अलाइड सब्जेक्ट पण आम्ही पास केलेले आहे. CCMPमध्ये अलाइड सब्जेक्ट पण होते, जसं की medicine, surgery, PSM, obs paediatric आहे, या सर्व.
आपण पाहतोय की ccmp course हो, त्याचं बाउचर विद्यापीठाने स्वतःच्या वेबसाईटवर दिलेलं आहे.
नाही, आणि मला एक सगळ्यांना IMAचे सगळे आपले मित्रत्वाचं सगळ्याच ठिकाणी, इथंच म्हणून नाही, सगळ्याच ठिकाणी मित्रत्वाचं नातं आहे की आम्ही असं त्यांचा गैरसमज झाला की आम्ही त्यांच्या ह्याच्यात घुसल्यानंतर इलेक्शन वगैरे लढू वगैरे, असं आम्हाला कुठलाही इंटरेस्ट नाही आहे. फक्त आम्हाला जे कायद्याने जे सेव्ह केलं की एवढे एवढे ड्रग तुम्ही वापरू शकता, तेवढीच आमची इच्छा आहे की त्यात तुम्ही कृपया काही आम्हाला असा अडथळा निर्माण करू नये, एवढी विनंती आहे.
कायद्याने जेवढी परवानगी दिलेली आहे तेवढे ड्रग इमर्जन्सीमध्ये रुग्णांना मदत करणे, त्याच्यानंतर बाकी ज्यावेळेस इमर्जन्सी खूप जास्त आहे त्यावेळेस नक्कीच हायर सेंटरला कोणताही डॉक्टर रेफर करतो. सेम तीच गोष्ट होमिओपॅथीचे डॉक्टर पण करणार आहेत, पण याचा विरोध नसावा असं मात्र मत आम्ही काही त्याच्यातल्या प्रतिनिधी होमिओपॅथिक डॉक्टरला बोलतोय आणि यांचं मत मात्र असं दिसतंय.
रजिस्ट्रेशनसाठी पण MBBS डॉक्टरांच्या रजिस्ट्रेशनचा सेपरेट क्लॉज आहे आणि CCMPच्या डॉक्टरांसाठी 28 नंबरचा सेपरेट क्लॉज आहे.
म्हणजे CCMP हे जे डॉक्टर आहेत ते फक्त सेपरेटच राहणार, वेगळेच राहणार.
अच्छा,
त्यांच्यात ते MBBS, MS, MD जे काही स्पेशलायझेशन आहे, सुपर स्पेशलायझेशन आहे, त्यात आमचा काही इंटरफिअरन्स नाही आहे. फक्त हा 28 नंबरचा जो क्लॉज दिला आहे तो की गव्हर्नमेंटने यांना ऑथोराईज हे प्रॅक्टिस करायसाठी त्यात रजिस्ट्रेशन करायची परवानगी दिलेली आहे.
कारण हा सर्टिफिकेट कोर्स आहे, ही काही डिग्री नाही आहे ॲलोपॅथीची.
हा सर्टिफिकेट कोर्स आहे, त्याच्यामुळं यांना 28 नंबर क्लॉजमध्ये आणि त्यांचं रजिस्ट्रेशन वेगळं आहे. आपण याबद्दल ॲलोपॅथीचे जे डॉक्टर आहेत, ज्यांना काहीतरी शंका वाटतात, त्यांच्याबरोबर पण आपण बोलू, कारण दोघांच्याही बाजू मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया ना, हां, त्या दोघांच्याही बाजू आपण जनतेसमोर मांडणं आमचं कर्तव्य आहे.